नमस्कार, साथी न्यूज इंडिया या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. फलटण तालुक्यामध्ये राजे गटाची राजकीय भूमिका काय व ते कोणत्या पक्षात जाणार याविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. मागील 15 दिवसामध्ये राजे गट व भाजप यांच्यामध्ये मनोमिलन होणार याविषयी जोरदार चर्चा चालू झालेली होती, परंतु श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी स्पष्ट केले की श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर जे सांगतील ती भूमिका आम्ही घेऊ. भाजपबरोबर मनोमिलनाची चर्चा झाल्याचे श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी कबूल केले. श्रीमंत रामराजे यांना सोडून मनोमिलन होणार नाही हे त्यांनी ठामपणे ठणकावून सांगितले. आत्ता सध्या नगरपालिकेच्या निवडणुका चालू आहेत आणि यावेळेस राजे गटाची ठाम भूमिका काय याकडे सर्व कार्यकर्त्यांचे लक्ष लागलेले आहे. राजे गट कोणत्या पक्षात प्रवेश करणार हे अद्याप जाहीर नसल्यामुळे अनेक कार्यकर्ते हे सध्या संभ्रम अवस्थेत आहेत. काल बिब्बी येथे जाहीर सभेमध्ये एका कार्यकर्त्यांनी सांगितले की महाराज पुन्हा एकदा 95 आणि श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी हात उंचावून त्यांना सांगितले की होय, बरोबर आहे. म्हणजे पुन्हा एकदा 1995 रोजी श्रीमंत रामराजे हे अपक्ष लढलेले होते हे आपल्याला विसरून चालणार नाही. राजेगट हा उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार का याविषयी लोकांमध्ये जोरदार चर्चा चालू आहे. फलटण नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यास अवघे 2 दिवस शिल्लक असतानाच एका व्हॉट्सअप स्टेटसमुळे राजकीय वर्तुळात प्रचंड खळबळ उडालेली आहे. राजे गटाचे सोशल मीडिया प्रमुख तथा बाजार समितीचे संचालक अक्षय भैया गायकवाड यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे धनुष्यबाण चिन्हाचे स्टेटस ठेवून त्यावर 100% असा उल्लेख केल्याचे राजे गट उल्लेख केल्याने राजे गट आता शिंदे गटाच्या वाटेवर असल्याची जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. अक्षय गायकवाड हे कोळकी गावचे राजे गटाचे नेते मानले जातात आणि संपूर्ण राजे गटाची सोशल मीडिया जबाबदारी ही संपूर्ण त्यांच्याकडे आहे. त्यांच्या स्टेटसमुळे आता आगामी नगरपालिका निवडणुकीत राजेगट हा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार की नगरपालिकेसाठी त्यांना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे एबी फॉर्म मिळणार यावर तर्कवितर्क लढवले जात आहेत. 30 वर्षाची सत्ता राखण्यासाठी राजे गटाने हा नवा राजकीय डाव टाकल्याची शक्यता वर्तवली जात आहे. राजे गटाच्या या संभाव्य निर्णयामुळे राजकारणात आल्यापासून हा गट श्री शरद पवार यांच्या विचारधारेशी जोडलेला होता. त्यानंतर त्यांनी श्री अजितदादा पवार यांची साथ दिली. लोकसभा निवडणुकीत बदलाचे वारे ओळखत त्यांनी पुन्हा श्री शरद पवार यांच्याकडे धाव घेतली. विधानसभा निवडणुकीत तर राज्यात सर्वात प्रथम जाहीर झालेले श्री अजित पवार यांचे श्री अजितदादा पवार गटाचे तिकीट जुगारून त्यांनी शरदचंद्रजी पवार यांच्या गटामध्ये जाऊन तुतारीवर निवडणूक लढवली. मात्र तिथे त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. आता पुन्हा एकदा आपण पाहतोय की सत्तेची गणिते जुळवण्यासाठी राजे गट एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा आधार घेत असल्याचे आपल्याला दिसून येत आहे. परंतु राजे गटाची अधिकृत भूमिका काय हे आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत आपल्याला समजू शकते. राजे गट हा श्री शरदचंद्र पवार साहेब यांच्याबरोबर राहणार किंवा उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्याबरोबर राहणार किंवा उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षात प्रवेश करणार हे जाणून घेण्यासाठी आपण साथी न्यूज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर साथी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन येणारे व्हिडिओ हे आपल्याला पाहायला भेटतील. नमस्कार, मी शकील सय्यद, धन्यवाद.